तात्या पुरे करा आता, असं म्हणण्याची वेळ तर आलेली नाही ना, असं अनेक लोकांना वाटायला लागलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प रोज नवीन नवीन ज्या काही घोषणा करत आहेत त्याच्यामुळे जगात खळबळ माजलेली आहे. अशीच एक घोषणा त्यांनी अमेरिकेमध्ये इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आले असताना त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत केली. अशा प्रकारची घोषणा तात्या करणार आहेत हे स्वतः नेतन्याहूंनाही जेमतेम पंधरा वीस मिनिटं आधी कळलं होतं. म्हणजे त्या पत्रकार परिषदेला जाता जाता ट्रम्प यांनी त्यांना सांगितलं होतं आणि त्यामुळे नेतन्याहूंसाठी हा धक्का होता की अशा प्रकारची घोषणा करणार आहेत. पण शेवटी अमेरिका हा इस्रायलचा सगळ्यात जवळचा मित्र आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी आत्तापर्यंत अमेरिकन अध्यक्षांनी जेवढं इस्रायलसाठी केलं नसेल त्यात सगळ्यात जास्त जर इस्रायलला मदत करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं आहे. आणि त्यामुळे नेतन्याहू यांनी देखील या सगळ्या गोष्टीला सकारात्मक प्रतिसाद दिला. ही कुठली गोष्ट आहे तर पत्रकार परिषदेत अचानक डोनाल्ड ट्रम्पनी एक कागदावर काहीतरी लिहिलेलं, खरडलेलं, ते कोणी लिहिलेलं माहिती नाही, त्याच्यावरनं त्यांनी सांगितलं की अमेरिका आता गाझा पट्टी ताब्यात घेणार आहे, म्हणजे कॅनडा ताब्यात घेणार आहे, पनामा ताब्यात घेणार आहे, नंतर ग्रीनलँड ताब्यात घेणार आहे, हे सगळं ठीक आहे, पण गाझा पट्टी म्हणजे ज्याला कोणी हात लावायला तयार नाहीये, ज्याच्याकडे अरब देशही ज्यांना ते नको आपल्याला बाबा, असा विचार अरब देश करतायत. म्हणजे जाणीवपूर्वक कोणाला चिखलात पाय कशाला घालायचा आहे हा प्रश्न कोणालाही पडेल की अमेरिकेला नेमकं करायचं आहे काय. आणि डोनाल्ड ट्रम्प याच्याबद्दल बोलले त्या धक्क्यातनं अमेरिकेतले पत्रकार सावरलेले नाही आहेत, अमेरिकेतले विरोधी पक्षांचे म्हणजे डेमोक्रेटिक पक्षाचे राजकीय नेते सावरलेले नाही आहेत. अगदी ट्रम्प यांच्या राजकीय पक्षातले अनेक लोकांना हा प्रश्न पडलाय की हे नेमकं तात्या बोलले काय, काय करायचं ह्याचं काय, कारण गाझा पट्टी किती गुंतागुंतीची आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर बोरिवली ते चर्चगेट आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवे ते समुद्र एवढीच गाझा पट्टी आहे, जे जास्तीत जास्त त्याची रुंदी पंधरा किलोमीटर असेल, कमीत कमी सहा किलोमीटर असेल आणि चाळीस किलोमीटर लांबी. आणि एवढ्याशा भागामध्ये पंधरा ते वीस लाख लोक राहतात. किती राहतात कोणालाही माहिती नाही, कारण प्रत्येक घरात आठ मुलं नऊ मुलं पाळणे हलतायत. आणि आता सात ऑक्टोबरला हमासने इस्रायल विरुद्ध जो हल्ला केला त्याचं इस्रायलनी जे कडक प्रत्युत्तर दिलंय त्यात गाझाची जवळजवळ प्रत्येक इमारत हादरलेली आहे. अनेक हजारो इमारती पूर्णपणे त्यांचा ढिगारा झालेला आहे आणि अनेक ठिकाणी जे बॉम्ब वापरलेले आहेत ते फुटलेले नाही आहेत आणि त्यामुळे गाझाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर इकडची तिकडे तिकडची तिकडे झालेली आहे. हे असं करणं इस्रायलसाठी आवश्यक होतं, कारण हमासनी प्रत्येक इमारतीखाली तळघर, त्याच्यामध्ये लपण्याची जागा, त्याच्यामधून हल्ले करण्याची जागा, बंकर्स, मोठमोठे भुयारं, रस्ते, याचं म्हणजे एक अंडरग्राऊंड शहर उभारलं होतं. अंडरग्राऊंड एक शेकडो किलोमीटरचे बोगदे त्यांनी या गाझाच्या खालती तयार केले होते आणि याच्यातनं कितीही काळ लढणं हमासला शक्य होतं. त्यामुळे इस्रायलनी ते पूर्ण उद्ध्वस्त करण्यासाठी गाझावर जो वरवंटा फिरवला आहे त्याच्यामुळे आज गाझामध्ये जाताना लोकांना खरोखर विश्वास बसत नाही की हे इथे लोक राहणार कसे. अक्षरशः म्हणजे इमारती सगळ्या कोसळलेल्या आहेत आणि लोकांना परत आपल्या घरी जायचं तर घरी जाऊन राहायची सोय नाही आहे आणि राहायला गेलं तर जे साथीचे आजार पसरतील वगैरे त्याचं काय, हा प्रश्न वेगळाच आहे. आणि अशा परिस्थितीत डोनाल्ड ट्रम्प जेव्हा असं म्हणतात की अमेरिका गाझापट्टी ताब्यात घेईल आणि अप्रत्यक्षपणे सुचवतात की गाझातल्या लोकांनी आता इजिप्त आणि जॉर्डनमध्ये राहायला जावं आणि आम्ही तिथे रिव्हिएरा म्हणजे एका प्रकारचं बीच रिसॉर्ट वगैरे अशा प्रकारचं टाऊन आम्ही तयार करू, तेव्हा त्याच्यावर प्रचंड प्रमाणात टीका झाली. सौदी अरेबियाने तर अगदी खरमरीत भूमिका घेतली की पॅलेस्टीन देश होईपर्यंत आम्ही काही त्याच्यासाठी आमची जी वचनबद्धता आहे ती अतिशय म्हणजे खंबीर आहे आणि अशा प्रकारे तिथल्या लोकांना दुसरीकडे जायला आमचा विरोध आहे वगैरे वगैरे. हे स्वतः सौदी अरेबियाने घोषित केलं. फ्रान्सने अशा प्रकारची भूमिका घेतली, म्हणजे अमेरिकेच्या मित्र राष्ट्रांनी अशी भूमिका घेतली, अमेरिकेतल्या राजकीय नेत्यांनी भूमिका घेतली आणि त्यामुळे हा प्रश्न लोकांना पडणं स्वाभाविक आहे, नेमकं डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनात काय? तर याच्यामध्ये दुसऱ्या बाजूनेही विचार करणं आवश्यक आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या गेल्या काही आठवड्यांच्या कारकिर्दीकडे बघितलं तर पहिल्या बाजूने विचार करण्यापेक्षा दुसऱ्याच बाजूने विचार हा जास्त केलेला दिसतोय. म्हणजे त्यांचं सगळ्या गोष्टी आहेत ह्या एका प्रकारे सौदेबाजी, वाटाघाटी, धमकावणं आणि मग त्याला वाटाघाटीला भाग पाडणं अशा प्रकारचं आहे. आता हमासची काय अपेक्षा होती की जेव्हा युद्धविराम आता लाग सुरू झालेला आहे, पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय समुदायाने हजारो कोटी डॉलर, लाखो कोटी डॉलर या गाझापट्टीच्या पुनर्विकासासाठी द्यावेत. ते पैसे संयुक्त राष्ट्रांच्या संस्थांच्या मार्फत उनरॉ असेल किंवा U N refugee आणि या सगळ्याच्या ज्या संघटना असतील त्यांच्या माध्यमातून पाठवायत. मग या सगळ्या संस्थातनं जो पैसा गाझापट्टीत जातो त्याच्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो, मोठ्या प्रमाणावर पैसा इकडचा तिकडे केला जातो आणि याच पैशातनं एक मोठा हिस्सा वळवून हमासने हे सगळं अंडरग्राऊंड टनेल्स आणि बंकर्स आणि हे सगळं बांधलेलं आहे. हमास अजूनही जिवंत आहे, हमास अजूनही लढण्याच्या परिस्थितीत आहे. कारण म्हणून म्हणलं ना, हे लोक कोणालाही नको आहेत. इतका कट्टरतावाद यांच्यामध्ये, इतक्या प्रकारे रॅडिकलायझेशन झालेलं आहे. लहान मुलांनापासनं तिथे दहशतवादी व्हायला शिकवतात, त्यांचं उदात्तीकरण करतात आणि त्यामुळे ही हे हे संपणार नाही आहे. पण हमासला आता पुन्हा एकदा ताकद मिळवायला पुढची दहा ते पंधरा वर्ष लागतील आणि त्यांच्यासाठी हीच हाच तो आशेचा किरण आहे की अमेरिकेच्या पैशांनी आणि आखाती देशांच्या पैशांनी पुन्हा गाझामध्ये पुनर्विकास सुरू होईल आणि त्याच्यात पुन्हा आपण आपले बोगदे, बंकर्स, क्षेपणास्त्र, बंदुका वगैरे सगळ्या गोष्टी आणू. इस्रायलने स्पष्ट केलं आहे की ते उनरा वगैरे सारख्या एजन्सींना तिथे येऊनच देणार नाहीत, कारण हेच या सगळ्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट, इस्रायलचं मत आहे की जे अरब देश आहेत ज्यांचे इस्रायलशी संबंध नाही, जे इस्रायलला शत्रू म्हणून बघतात, त्यांचा पैसा आम्ही इथे येऊन देणार नाही, कारण ते त्यांचं उद्देशच इस्रायलला नष्ट करणं असेल तर ते मदत म्हणून पाठवणाऱ्या पैशातनंही शस्त्रास्त्र किंवा अन्य काही गोष्टी देण्याचा प्रयत्न करणार. आणि त्यामुळे इस्रायलची अशी भूमिका आहे की जे चांगले अरब देश आहेत, ज्याच्यामध्ये यू ए ई असेल, सौदी अरेबिया असेल, बहारीन असेल, इजिप्त असेल, त्यांच्या प्रयत्नातनं गाझामध्ये पुनर्विकास केला जावा. आता हे सगळं करायचं तर याच्यासाठी लागणारी प्रचंड गुंतवणूक करण्याची क्षमता एकट्या अमेरिकेमध्ये, किंवा किमान अमेरिकेने सांगितलं की आम्ही त्याच्यातला पंचवीस टक्के वाटा देतो, बाकीचा पैसा इतर देशांनी द्यावा, तर हा प्रकल्प होऊ शकेल. अन्यथा गाझामधल्या लोकांचे काय हाल होतील हे कोणाला माहिती नाही. कारण अमेरिकेने हे स्पष्ट केलं की यू एस एडला अमेरिका आता पैसा पुरवणार नाही आणि त्यामुळे गाझाचं रोजचं जीवनमान चालवण्यासाठी येणारा जो पैसा आहे त्याचा एक तर त्याची सोय चीननी केली पाहिजे किंवा अरब देशांनी केली पाहिजे, पण अमेरिका आत्ता तरी त्याच्यात पैसा टाकायला तयार नाही आहे. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प जे म्हणतायत ते एका प्रकारे अव्यवहार्य वाटत असलं, म्हणजे ट्रम्प बोलताना म्हणले की अमेरिका ताब्यात घेईल आणि सैन्य पाठवेल, मला नाही वाटत. म्हणजे अमेरिका ह्या दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे सुळे वेगळे आहेत, सुळे वेगळेच असतात खायचे. त्यामुळे अमेरिकेने हे डोनाल्ड ट्रम्पनी हे एक प्रेशर टाकायला हे केलेलं. काही लोकांनी त्याच्यात डोनाल्ड ट्रम्प हे रिअल इस्टेट डेव्हलपर होते, त्यांचे जावई जारेड कुशनर हे या व्यवसायात आहेत आणि त्यामुळे त्यांना अजून कल्पना आली नसावी की आता आपण अमेरिकेचे अध्यक्ष होतो, आता आपण बिझनेसमन नाही होत, म्हणून त्यांनी बोलले असेल. ह्या सगळ्या प्रकारची टीका होते. पण मला असं वाटतं की जसं आपल्याकडे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प राबवले जातात की जिथे त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या त्या लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवलं जातं, मग त्यांच्यासाठी घरं बांधली जातात आणि मग त्यांना तिथे आणलं जातं, अशाच प्रकार प्रकारचा काहीतरी प्रकल्प गाझामध्ये आल्याशिवाय गाझाचं पुन्हा एकदा हे होणार नाही. अमेरिकेची ठाम समजूत आहे की पुन्हा गाझा आधीसारखं जर बांधलं तर पुन्हा तो दहशतवादाचा अड्डा बनेल. त्यांना गाझा दुबईप्रमाणे विकसित करायचं आहे, पण दुबईप्रमाणे विकसित करायला तुम्ही बिल्डिंगी बांधू शकाल, पण लोकांचं काय करणार? लोकांच्यात जो कट्टरतावाद रुजलाय त्यांना नवीन पद्धतीच्या शिक्षणाने मुलांना दहा वर्ष शिकवलं तर ते पुन्हा थोडेसे पूर्ववत होतील, पूर्ण तर होणारच नाही. त्यामुळे ते कसं करायचं याचा खूप मोठा प्रश्न अमेरिकेसमोर आहे, इतर देशांसमोर आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांचं जी सूचना आहे त्याच्यात आपल्याकडे जसे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प राबवतात तसं गाझाचा एक एक भाग, कारण आत्ता तर बऱ्याच भागात लोक राहूच शकत नाहीत, त्यामुळे तो भागातल्या लोकांना टेम्पररी म्हणून इजिप्तमध्ये किंवा जॉर्डनमध्ये हलवायचं. दोघांना इजिप्त आणि जॉर्डनला पैशाची गरज आहे, कारण दोघांकडे तेल नाही आहे, नैसर्गिक वायू नाही आहे आणि त्यामुळे त्यांना अमेरिकेची मदत मोठ्या प्रमाणात मिळते आणि त्यांना अमेरिका थोडंसं चेपू शकतं. तिथे ते ट्रान्झिट कॅम्प उभारायचे. या भागामध्ये अमेरिका त्याच्यामध्ये घरं बांधणी करणार, ती घरं बांधता बांधता श्रीमंतासाठी ही घरं बांधणार आणि त्या पैशातनं गरिबांची घरं, गाझातल्या लोकांची घरं उभारणार. पण ती घरं बांधतानाच त्याच्यात पुन्हा खाली कोणी खंदक खणू नये नवीन कोणी अशा प्रकारच्या गोष्टी स्मगल करू नये याच्यासाठी तिथे सी सी टी व्ही कॅमेरे, सेन्सर बिन्सर सगळ्या अशा गोष्टी आणण्याचा कदाचित विचार डोनाल्ड ट्रम्प यांचा असेल. असं जर झालं तर हा प्रकल्प व्यवहार्य होऊ शकतो. अदरवाईज वीस लाख लोकांना, पंधरा ते वीस लाख लोकांना मोफत घरं आणि शाळा आणि हे सगळं बांधणं हा खूप प्रचंड खर्चाचा प्रकल्प आहे. पण म्हणून म्हटलं की जिथे राजकारण्यांना उत्तर मिळत नाही तिथे धंदेवाले धंदा कसा करायचा हे शोधून काढतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे व्यवसायाची, उद्योगधंद्याची अनेक दशकांची पार्श्वभूमी असल्यामुळे ते असा चाकोरी बाहेरचा विचार करू शकतील. अर्थात आत्तापर्यंत या विचारांनी सगळ्यांना जो धक्का बसलेला आहे, अगदी इस्रायल लोकांना धक्का बसलेला आहे की गाझामध्ये, म्हणजे गाझामध्ये जिथे कोणीच जायला तयार नाही तिथे तुम्ही जाणार, तिथे तुम्ही सैन्य पाठवणार. तर मला वाटतं सैन्य पाठवण्याची ही फक्त धमकी आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची ती स्टाईल आहे, त्याला प्रत्येक शब्द आपण याच्यात घ्यायला नको. पण हा जो अप्रोच आहे तात्यांचा तो वेगळा आहे आणि तो कशा प्रकारे ते रोल आउट करतात, काल त्यांनी नुसती घोषणा केली, त्याचा प्लॅन कसा सादर करतात त्याच्यावर त्याचं भवितव्य आणि यश अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.